ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
संडे स्पेशल प्रशांत वाघमारे. स्पर्श, जीवनाची जाणीव. जगामध्ये एकमेव असा देव आहे विठ्ठल की ज्याच्या दर्शनासाठी लाखो वैष्णवजन शेकडो किलोमीटर चालत येतात. अनेक तास अन्न, पाणी, ऊन, वारा, पाऊस कशाची तमा न बाळगता अनेक तास येणाऱ्या प्रत्येक अडचणी, समस्यांवर मात करत रांगेत उभे राहतात. कशासाठी? तर विठ्ठलाच्या चरणस्पर्शासाठी. अगदी क्षणिक अनुभवलेला स्पर्श त्याला परमसुखाची अनुभूती देऊन जातो. एवढी ताकद या स्पर्शामध्ये असते. कारण स्पर्श हा आपल्या जीवनाचा एक महत्त्वपूर्ण असा हिस्सा आहे. आपल्याला जन्मल्यानंतर जीवनाची जाणीव स्पर्शच करून देतो. हे सजीव असतात ते मनुष्य, प्राणी, वनस्पती या सर्वांच्या जीवनाची सुरुवात ही स्पर्शातूनच होते. अगदी आपल्या जीवनाच्या शेवटच्या अंतक्षणीही आपल्याला कुणाचा तरी स्पर्शच हवा असतो. मनुष्य हातानं, प्राणी चाटून अथवा पोटात घेऊन, पक्षी पंखाखाली घेऊन मायेचा स्पर्श देत असतात. या मायेच्या स्पर्शाची किंमत जगात कुठेही होऊ शकत नाही. जीवनातील कोणताही संस्कार स्पर्शाशिवाय शक्यच नाही. एवढंच काय तर स्पर्शाशिवाय जगाचे अस्तित्वच नाही. स्पर्श नसेल तर जग हे अपंगच गणले जाईल. स्पर्शामध्ये एवढी ताकद आहे की रामाच्या च स्पर्शानं शिळेचं अहिल्यात रूपांतर झाल्याचं सांगतात. भारतीय वैद्यकशास्त्रामध्ये स्पर्श चिकित्सेला फार महत्त्वपूर्ण स्थान आहे. योगी क्रिया योगी क्रिया क्रिया योगी यांनी स्पर्शाच्या सहाय्याने अनेक अनाकलनीय सिद्धी सिद्ध केलेल्या आहेत. स्पर्श एक औषध आहे जीवनातील दुःख दूर करण्याचं. सुखावह स्पर्शानं जीवनातील तणाव नष्ट होतो. त्याचबरोबर सुरक्षितपणाची भावनाही बळावते. जुन्या काळी एक म्हण होती, शे शेजीचा भात आणि आईने फिरवलेला हात. खरंच एक आश्वासक स्पर्श आपल्या जीवनामध्ये जादूमय प्रभाव पाडतो. स्पर्शाने सकारात्मक शक्तीचा उदय होऊन प्रचंड अशा ऊर्जा संवहनाद्वारे जीवनाचं अस्तित्व सफल होतं. प्रत्येक स्पर्शाला जीवनामध्ये एक आगळा वेगळा अर्थ आहे. आई बाबांचा स्पर्श आत्मीयतेचा, ममतेचा असतो. बहिणी भावांचा स्पर्श आधार, भक्कम पाठिंबा दर्शवून जातो. लेक लेकीचा स्पर्श प्रेममय अंधाराचा असतो. गुरुचा स्पर्श आयुष्यामध्ये ज्ञान फुलवतो. डॉक्टरांचा स्पर्श आत्मविश्वास निर्माण करून मानसिक आधार देतो. आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर आपणाला हवा असणारा मित्रमैत्रिणींचा स्पर्श आपल्या आयुष्यातील अनेक सकारात्मक घटकांना पैलू पाडण्याचं काम करतो. जो स्पर्श आपणास आयुष्याच्या शेवटपर्यंत हवा असतो. आयुष्यातील प्रत्येक भावना आपणास या स्पर्शातून जाणवतात.
डोळे बंद करून कित्येक वर्ष आपण या स्पर्शाची अनुभूती घेऊ शकतो. एवढंच काय, वास्तू व वस्तूंना केलेल्या स्पर्शानं आयुष्यातील सुखद क्षण चटकन आठवून जातात. समोरच्या माणसाचा हात हातात घेतला की चटकन आपणाला त्याच्या मनामध्ये काय आहे हे जाणवतं. स्वार्थ, समर्पण, कपट, दिखावा, द्वेष, प्रेम, करुणा हे सगळे भाव या स्पर्शातून व्यक्त होत असतात. स्पर्श प्राण्यांनाही कळतो. स्पर्शापासून लांब राहणारा माणूस एकतर योगी असतो किंवा निस्तेज जीवन जगणारा निर्जीव रोगी असतो. म्हणूनच आयुष्यामध्ये घेतलेली कडकडून भेट, पाठीवर टाकलेली थाप, खांद्यावर ठेवलेला आश्वासक हात, डोक्यावर गालावरून फिरवलेली मायेची हाताची बोटे, पो बोटात बोटे गुंफून घट्ट पकडला जात हात, हात जोडून हृदयापासून केलेला नमस्कार, हाताने दिलेली टाळी या गोष्टींमध्ये भरभरून अशी जीवनाची जाणीव असते. अगदी किंचितसा झालेला बोटांचा स्पर्शही आपणास पुरेसा असतो. आईने गालावरून हात फिरवून कडकडून मोडलेली बोटे जीवनाचा आनंद देऊन जातात. चरणस्पर्श विनम्रता, आशीर्वाद शिकवतो तर अहंकार, घमेंडही नष्ट करतो. अगदी लहान बाळाच्या झालेल्या मुलायम स्पर्शानं आपले हृदय भरून पावते. दुःख दूर करण्यास मदत होते. नकारात्मक स्पर्श आपण अनुभवलेल्या कोरोनाचे स्पर्शातूनच तांडव झालेले होते. आयुष्यातील काही नकारात्मक स्पर्श हे अनेक समस्येचं कारण बनलेले असतात. त्यातूनच आयुष्यभर लाभलेली अस्थिर मानसिकता, भांडण तर अगदी युद्धही होतात. त्यासाठी मुलांना योग्य वयात योग्य स्पर्शाची जाणीव करून देणंही गरजेचं आहे. अयोग्य स्पर्शाला ठामपणे नकार देणं आणि त्यापासून लांब राहणं हे मुलांना शिकवलेच पाहिजे. प्रशांत वाघमारे, पंढरपूर. अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सदुसष्ट पस्तीस. कृपया प्रतिक्रिया कळवा व सर्वांना पुढे पाठवा.